नमस्कार. मागील कथेत आपण पाहिले की आर्याला कळणारं सत्य अधुरं राहिलेलं होतं, तेच आपण कंटिन्यू या कथेमध्ये करणार आहोत. तर पण त्या शांततेत काहीतरी हलू लागलं होतं. आर्याने हळूच श्वास घेतला. डोळे मिटताच तिच्या मनात एक धूसर चित्र उमटलं. पावसात भिजलेली ती संध्याकाळ आणि समोर उभा असलेला अद्वैत. हे हे शक्य आहे का आर्या? तिने स्वतःशीच कुजबूज केली. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहून जास्त आशा. तुला काही आठवतंय का? त्याचा आवाज थरथरत होता. आर्याने मान हलवली. सगळं नाही, पण काही तुकडे. आवाज, एक वाक्य आणि खूप साऱ्या वेदना. डॉक्टरांनी दोघांकडे पाहिलं. ही सुरुवात आहे, पण सत्य परत आलं तर जुन्या जखमा पण उघडू शकतात. त्या क्षणी आर्याला जाणवलं, तिचं विस्मरण हे केवळ आजार नव्हतं, तर कदाचित कोणीतरी लपवलेलं हे सत्य होतं. हे आर्याच्या लक्षात यायला सुरुवात झालेली होती आणि त्या सत्याच्या मध्यभागी होता अद्वैत. आर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, अद्वैत, आपण आधी एकमेकांना ओळखत होतो ना? असं विचारल्यानंतर अद्वैतचं हृदय जोरात धडकलं, कारण या प्रश्नाचं उत्तर सगळं बदलणारं होतं. पण हा बदल नेमका आहे काय किंवा काय होणार होता ते आपण आज या कथेमध्ये पुढे काय होतंय ते पाहूया. आर्याचा प्रश्न हवेतच थांबला होता. अद्वैत अद्वैत काही क्षण बोललाच नाही. तो खिडकीबाहेर पाहत राहिला, जणू आठवणी तिथेच कुठेतरी अडकल्या होत्या. हो, शेवटी तो म्हणाला, आपण एकमेकांना ओळखत होतो. आर्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. मग मी तुम्हाला विसरले कसे? डॉक्टर देशपांडे मध्येच बोलले, कारण काही आठवणी विसरणं हेच सुरक्षित असतं. आर्या चकित झाली आणि तिने विचारले की माझ्यासाठी की सगळ्यांसाठी? डॉक्टरांनी उत्तर देण्याआधी अद्वैत पुढे आला, तुझ्यासाठी. त्याचा आवाज भरून आला होता, कारण जे घडलं त्याने तुला पूर्णपणे मोडून टाकलं होतं. त्या क्षणी आर्याच्या डोक्यात एक तीव्र वेदना उसळली. तिने कपाळ धरलं आणि अचानक एक दृश्य स्पष्ट झालं. रस्ता, रात्रीची वेळ आणि ती जोरात ओरडत होती, अद्वैत थांब, अद्वैत थांब. तिचा श्वास अडखळत होता. तिचा श्वास अडखळला देखील. अपघात. आणि ती कुजबुजली, की माझ्यामुळेच? जेव्हा ती कुजबुजली माझ्यामुळेच, त्यावेळेस अद्वैत चक्क मागे सरकला आणि नाही आर्या, तो अपघात नव्हता तो. आर्याने त्याच्याकडे पाहिलं. मग नेमकं होतं काय? कारण ती पूर्ण घाबरलेली होती. डोळ्यात भीती आणि प्रश्न दोन्ही होते. मग नेमकं होतं काय ते? अद्वैतने डोळे मिटले आणि त्याने सांगितले की तो एक कट होता आणि त्या कटाचं कारण तूच होतीस. मी? आर्याला प्रश्न पडला की असं काय कारण होतं? खोलीत शांतता पसरली. डॉक्टर देशपांडेंनी गंभीर स्वरात म्हटलं, आता निर्णय तुमचा आहे. सगळं सत्य जाणून घ्यायचं की अजून थोडं विस्मरण स्वीकारायचं? आर्याने एक दीर्घ श्वास घेतला. यावेळी तिने मागं वळून पाहिलं नाही, कारण तिला सगळं सत्य जाणून घ्यायचं होतं. मला सत्य हवंय, असं ती डॉक्टर देशपांडेंना सांगितलं. आणि त्या शब्दांसोबत कथेचा खरा प्रवास आत्ता सुरू झाला होता. आता बघूया नेमकं हे सत्य आहे काय, जे आर्यापासून इतके दिवस लपवलं गेलं होतं. तेच सत्य आत्ताच आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया पुढच्या नवीन पर्वाला. मला सत्य हवंय, आर्या म्हटली. आर्याचे शब्द ऐकताच डॉक्टर देशपांडेंनी हळूच मान डोलावली. मग ऐका, ते म्हणाले, ती रात्र तुमच्यासाठीच नव्हे तर आमच्यासाठीही खूप कठीण होती. डॉक्टर देशपांडे आर्याला म्हणाले. अद्वैत खुर्चीत बसला. त्याचे हात थरथरत होते. डॉक्टर बोलू लागले, आर्या, तू एका मोठ्या गैरव्यवहाराचा पुरावा एका अपघाताने शोधला होतास. आर्याच्या डोळ्यासमोर कागदाचे ढीग तरळले. काही सह्या, काही आकडे, ते कागद, हे सगळं तिच्या डोळ्यासमोरून गेलं. ती हळूच म्हणाली, मी कुणाला तरी द्यायला निघाले होते ना? अद्वैत पुढे झुकला. मला. तू ते सगळं मला द्यायला येत होतीस, डॉक्टर पुढे म्हणाले, पण त्याआधीच तुझ्यावर नजर ठेवली जात होती. आर्याच्या अंगावर शहारा आला. त्या रात्री तुझा अपघात मुद्दाम घडवला गेला, पण तुझं नशीब चांगलं होतं, कारण नियतीने तुला वाचवलं. आर्याचे डोळे पाणावले. मग माझं विस्मरण? डॉक्टरांचा आवाज जड झाला. ते स्वाभाविक नव्हतं. अद्वैत उठून उभा राहिला. तो माझा निर्णय होता. आर्या हादरली. काय? तुला वाचवण्यासाठी? अद्वैत म्हणाला, मी डॉक्टरांना विनंती केली होती की काही आठवणी दडपून ठेवाव्यात. डॉक्टरांनी मान हलवली. तो उपचार होता, पण धोकादायक. आर्या शांत झाली, क्षणभरासाठी. मग ती म्हणाली, म्हणजे मी आयुष्य जगले, पण अर्धवट.
आर्या खूप मना मनातून दुःखी झालेली होती. अद्वैतचे डोळे भरून आले. हो, पण तू जिवंत होतीस. त्या क्षणी आर्याच्या मनात एक नाव चमकलं. डॉक्टर, ती म्हणाली, या सगळ्यांमध्ये कोण आहे? हे सगळं जे काही घडलं आहे, या सगळ्यामागे कोण आहे? डॉक्टर देशपांडे गप्प झाले. खूप वेळाने ते म्हणाले, तो माणूस तुला खूप जवळचा होता. आर्याचं हृदय थांबल्यासारखं झालं. किती जवळचा? डॉक्टरांनी थेट तिच्याकडे पाहिलं. तुझ्या कुटुंबातलाच. आणि खोलीतली हवा अचानक जड झाली. बघूया पुढच्या कथेम पुढच्या भागामध्ये काय होतंय. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.